मित्रांनो, जगात असे काही धोकादायक रस्ते आहेत जिथे गाडी चालवणे सोपे नाही, कारण इथे गाडी चालवणाऱ्यांना प्रत्येक क्षणी जीव मुठीत घेऊन जावे लागते. असे रस्ते जिथे अनुभवी ड्रायव्हरसुद्धा गाडी चालवायला घाबरतात. हे रस्ते इतके धोकादायक आहेत की इथे नेहमीच जीवाला धोका असतो. जगातील सर्वात धोकादायक रस्ते. असे रस्ते ज्यावर जाणे म्हणजे मृत्यूच्या अगदी जवळ जाणे आहे. आम्ही तुम्हाला अशाच धोकादायक रस्त्यांबद्दल सांगणार आहोत ज्यावर सामान्य माणूस गाडी चालवू शकत नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. लॉस कॅराकोलेस पास हा रस्ता पाहिल्यावर जितका सुंदर दिसतो तितकाच हा चिलीमधला सर्वात धोकादायक रस्ता आहे. सध्या तुम्हाला दिसणारा हा रस्ता हिवाळ्याच्या काळात पूर्णपणे बर्फाने झाकलेला असतो आणि हिवाळ्याच्या काळात हा रस्ता पूर्णपणे बंद असतो. हा साधारण 3 किलोमीटर एवढा आहे. कडाक्याच्या थंडीत हा रस्ता पूर्णपणे बर्फाने झाकून जातो आणि त्यानंतर हा रस्ता बंद केला जातो. मात्र थंडी वाढण्यापूर्वी हा रस्ता मोकळा असतो आणि त्यानंतर इथे अपघातांची संख्या वाढते. अशा धोकादायक वळणांमुळे अनेक वेळा वाहने घसरून दरीत पडतात. काहिल्स क्रॉसिंग. आता आपण ज्या रस्त्याबद्दल बोलणार आहोत तो जगातील सर्वात डेडलिएस्ट रोड आहे. ऑस्ट्रेलियाच्या या क्रॉसिंगला काहिल्स क्रॉसिंग म्हणतात. ऑस्ट्रेलियातील हा सर्वात धोकादायक रस्ता आहे, कारण या नदीत अनेक धोकादायक मगरी राहतात. या मगरी नेहमी या रस्त्याला घेरून असतात. या नदीत सुमारे 120 मगरी असल्याचे इथले लोक सांगतात. पाण्यात वाहणाऱ्या या मगरी रस्त्यावर वाहनासमोर येतात, त्यामुळे या रस्त्यावर गाडी चालवण्यासाठी वेल ट्रेन्ड प्रोफेशनल ड्रायव्हरची गरज भासते, कारण जेव्हा पाण्याचा प्रवाह जास्त असतो तेव्हा तो प्रवाह गाडीला पण आपल्यासोबत घेऊन जातो. सिक्कीम silk road. सिक्कीममधला हा रस्ता भारत आणि चीनला जोडतो आणि हा धोकादायक रस्ता फक्त भारतातच अस्तित्वात आहे. हा जगातील सर्वात धोकादायक रस्त्यांच्या यादीत येतो आणि इथे गाडी चालवणे प्रत्येकाच्या आवाक्यात नाही. या रस्त्यावर 60 धोकादायक वळणे आहेत. बऱ्याच वेळा बर्फ साचल्यामुळे हा रस्ता जाम होतो आणि उरलेल्या वेळेत या धोकादायक रस्त्यांवर वाहने इतक्या संथ गतीने जातात की रस्ता पार करायला खूप वेळ लागतो. हा रस्ता पूर्णपणे झिगझॅग करण्यात आला आहे. इथे गाडी खूप काळजीपूर्वक चालवावी लागते, कारण हा रस्ता खूप छोटा आहे आणि रस्त्याच्या कडेला मोठी दरी आहे. जर तुम्हाला या रस्त्यावर जायचे असेल तर तुम्ही नक्की जाऊ शकता, पण लक्षात ठेवा की तुमच्यासोबत स्थानिक अनुभवी ड्रायव्हर असणे आवश्यक आहे. टियानमेन माउंटन रोड.
ज्याचा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात तो रस्ता चीनमधला आहे. हा रस्ता जमिनीपासून सुरू होतो आणि डोंगराला फिरत फिरत वर जातो. हा रस्ता सुमारे 11 किलोमीटर लांब आहे. या रस्त्यावर गाडी चालवताना तुम्हाला 99 यू-टर्न्स लागतील, ज्यामुळे तुम्हाला समोरून येणारी वाहने कधीच दिसणार नाहीत. या रस्त्यावर गाडी चालवणे म्हणजे आपला जीव आपल्या मुठीत घेऊन जाणे. किल्लार टू किश्तवार रोड. हा मार्ग जम्मू काश्मीरमधील किश्तवार ते हिमाचलमधील किल्लारपर्यंत जातो आणि हा इतका धोकादायक रस्ता आहे की इथे दररोज अपघात होत असतात. हा 121 किलोमीटर लांबीचा रस्ता आहे आणि या रस्त्यावर चालणे सामान्य माणसाच्या क्षमतेत नाही, कारण इथे अचानक दरड कोसळू शकते. अचानक वाहनाचे टायर घसरून दरीत पडू शकते. इथे दरड कोसळणे सामान्य आहे. असे अनेक अपघात घडले आहेत ज्यात मोठ्या दगडाखाली दबून लोकांचा मृत्यू झाला आहे. याशिवाय बऱ्याच वेळेस इथे डोंगरातून पाणी पडत असते, त्यामुळे इथले रस्ते नेहमीच ओले असतात आणि वाहने नेहमी घसरून दरीत पडतात. पण हा रस्ता जितका धोकादायक आहे तितकेच इथले दृश्य अप्रतिम आहे. जिंदो रोड. हा रस्ता साऊथ कोरियामध्ये आहे, जो सुमारे 2.8 किलोमीटर लांब आहे. हा मिरॅकल सी रूट नावाने देखील ओळखला जातो. वास्तविक हा रस्ता कोणत्याही माणसाने बनवलेला नसून नैसर्गिकरित्या समुद्रावर बनलेला आहे. या रस्त्याची सर्वात आश्चर्यकारक बाब म्हणजे वर्षातून दोनदाच हा रस्ता पूर्णपणे दिसतो आणि उर्वरित वेळेत तो पाण्याखाली असतो. इथे समुद्राच्या लाटा वर्षभर खूप जोरात असतात, त्यामुळे हा रस्ता धोकादायक मानला जातो. कारण रस्ता ओलांडताना जर एखादी जोरदार लाट तुमच्यावर आदळली तर समजून घ्या, समुद्राच्या जास्त खोलीमुळे तुम्हाला कोणीच शोधू शकणार नाही. चाम रोड. हा नेपाळमधील सर्वात धोकादायक रस्ता आहे. हा रस्ता किती धोकादायक आहे हे बघूनच तुम्हाला समजले असेल, ज्याची लांबी सुमारे 66 किलोमीटर आहे. इथे धबधबा नेहमी रस्त्यावर वाहत असतो आणि हा साधारण धबधबा नसून या धबधब्याची ताकद इतकी आहे की तो कोणतीही गाडी वाहून नेऊन दरीत फेकून देऊ शकतो. इथले गाडी चालवणारे इतके अनुभवी झाले आहेत की त्यांना बरोबर अंदाज येतो की अशा परिस्थितीत गाडी कशी चालवायला हवी. पण इथे जर बाहेरचा माणूस आला तर त्याला इथे गाडी चालवणे धोकादायक ठरू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला यापैकी कुठल्या रस्त्यावर जायला आवडेल का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.